नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Gurukul Academy Gadchiroliमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीला नेहमी विचारणारे प्रश्न या सिरीजमध्ये आज आपण घेणार आहोत दूध व पाण्याचे गुणोत्तर. बावन्न लिटर द्रावणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर नऊ is to चार आहे, तर या द्रावणात किती लिटर दूध टाकावे म्हणजे दूध व पाणी यांचे गुणोत्तर तीन is to एक होईल. सर्वप्रथम बघूया आपण याच्यात काय टाकायचे आहे, दूध. मग आपण काढूया टाकावयाचे दूध. तर मित्रांनो लक्ष द्या, जर आपल्याला दूध टाकायचे असल्यास हा सर्व प्रॉब्लेम पाण्याच्या भागावर आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. म्हणजे भाग म्हणजे बघा याच्यामध्ये टोटल किती भाग आहेत, नऊ आणि चार तेरा. जसे याच्यामध्ये किती भाग आहेत, तीन आणि एक किती, चार. सर्वप्रथम आपण पहिला गुणोत्तर घेऊया. टोटल एकूण भाग किती, नऊ आणि चार किती आहेत, तेरा. त्याच्यापैकी आपल्याला प्रॉब्लेम हा पाण्यावर सोडवायचा आहे, म्हणजे पाण्याचे भाग किती आहेत, चार. गुणिले दुसरा गुणोत्तर काय, तीन आणि एक किती, चार. त्याच्यापैकी पाण्याचे भाग किती आहेत, एक. पण हा दुसरा गुणोत्तर आपल्याला उलटा लिहायचा म्हणजे किती येईल, चार भागिले किती, एक. आणि याच्यातून एक वजा करूया, चार चौ सोळा भागिले तेरा एक तेरा आणि मायनस एक, सोळा एक सोळा मायनस तेरा एक तेरा आणि भागिले तेरा. आपले उत्तर येईल तीन भागिले तेरा. आणि हा उत्तर आल्यानंतर याला आपण एकूण मिश्रणाने गुणूया. एकूण मिश्रण किती आहे, बावन्न. तेरा एक तेरा, तेर चो बावन्न, चार तिरी बारा लिटर. म्हणजे किती लिटर दूध टाकायचे असल्यास उत्तर येईल आपला बारा लिटर. मित्रांनो, आमचे व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.